किल्ले सुवर्णदुर्ग, ज्याचा आरमार त्याचं समुद्र, हे सूत्र शिवरायांना चांगल्या प्रकारे माहिती होतं. म्हणून महाराजांनी जलदुर्गांची निर्मिती केली. त्यातील एक म्हणजे किल्ले सुवर्णदुर्ग. दुर्गाचे प्रवेशद्वार हे पूर्व दिशेला असून उत्तराभिमुख आहे. हे प्रशस्त प्रवेशद्वार छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून घेतले आहे. महाद्वाराजवळ पोहोचताच उजव्या बाजूला तटबंदीवर हनुमानाची मूर्ती कोरली आहे. ही मूर्ती अर्वाचीन असावी. डाव्या हाताने पुढे गेल्यावर राजवाड्याचे दगडी चौथरे आणि बांधीव विहीर आहे. किल्ल्यात दक्षिणेकडे भक्कम बांधणीचे एक दारुकोठार आहे. दुर्गाच्या पश्चिम तटाकडे एक चोर दरवाजा आजही सुस्थितीत असलेला दिसतो. पुढे उजव्या बाजूला गेल्यावर चौथऱ्याचे अवशेष पाहायला मिळतात. गडावर दोन तलावे आहेत. पुढे गेल्यावर दुसरे दारुकोठार पाहावयास मिळते. पश्चिमेकडील तटबंदीत असलेल्या पाच बुरुजांची रांग अप्रतिम दिसते. इसवी सन 1660 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला व किल्ल्याची डागडुजी आणि पुनर्रचना केली असा ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये उल्लेख आढळतो. हा किल्ला त्या 12 किल्ल्यापैकी एक आहे जे एकत्रितरित्या युनेस्कोच्या Maratha Military Landscape of India नावाने जागतिक वारसा स्थळ म्हणून नोंदवण्यात आले आहे.